नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजमध्ये आपले स्वागत. बातमी आहे नगरसूल येथून. सेवानिवृत्तीनंतरही कष्ट, मेहनत, जिद्दीच्या जोरावर व्यवसाय फुलविणारे अवलिया श्री कुडके यांची. नगरसूल तालुका येवला येथील सेवानिवृत्त कर्मचारी यशवंत रामभाऊ कुडके यांनी बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या सिमेंटच्या विटा, इंटरलॉकिंग ब्रिक्स तयार करण्याचा व्यवसाय सुरू केला आहे. किफायतशीर बांधकामासाठी परिसरातील नागरिकांना माफक दरात सेवा उपलब्ध करून देण्याबरोबरच दहा ते पंधरा मजुरांना रोजगारही उपलब्ध करून दिला आहे. अत्याधुनिक यंत्रसामुग्री, प्रशिक्षित कामगार उपलब्ध करून सप्तशृंगी सिमेंट ब्रिक्स हा छोटासा उद्योग समूह आपल्या शेतातच त्यांनी उभारला आहे. तीन वर्षापासून सिमेंट ब्रिक्स ते उत्पादन करत असून दिवसेंदिवस मागणी वाढत असून या ब्रिक्समुळे बांधकामाचा खर्च अर्ध्यावर येत असून वाळूची गरजही भासत नाही, अशी माहिती श्री कुडके यांनी दिली आहे. सेवानिवृत्तीनंतर श्री कुडके यांची जिद्द, कष्ट, मेहनतीच्या जोरावर त्यांचा व्यवसाय वाढत असून लोकांचाही प्रतिसाद मिळत आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
मी यशवंत रामभाऊ कुडके, सेवानिवृत्त कृषी कर्मचारी. एक मनात इच्छ, रिटायर झाल्यानंतर अशी एक इच्छा होती की आपण कुठेतरी एक छोटासा उद्योग सुरू करावा आणि आपल्या उद्योगामुळे अ, चार लोकांना काम मिळावं. त्याप्रमाणे माझ्याकडे दहा ते बारा कर्मचारी काम करतायत. त्यांचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे माझ्या ह्या व्यवस छोट्याशा व्यवसायामुळे होत आहे. हा इंटरलॉक ब्रिक्स मी छोटासा उद्योग सुरू केला आहे आणि या उद्योगामुळे शेतकऱ्यांना, अ, सर्व सर्व साधारण माणसांना अ, बांधकाम अ, कमी खर्चामध्ये होतं आहे आणि बांधकामाचा खर्च निम्म्या निम्म्यापर्यंत येतो आहे. याच्या बांधकामाला वाळूची गरज नाही आहे आणि एक ब्रास बांधकामाला फक्त अ, एक एक गोणी लागते, अर्धी गोणी लागते. एका गोणीमध्ये दोन ब्रास बांधकाम होते आणि अ, वाळूची अजिबात गरज नाही, प्लास्टरची गरज नाही. फक्त त्याला इंटरलॉक केलं गेलं पाहिजेत, आतून बाहेरून कोरडं सिमेंट भरलं गेलं पाहिजे. यामुळे बांधकामाचा खर्च अतिशय कमी येतो आणि अ, हा उद्योग मी सुरू करून आज जागायत तीन वर्ष पूर्ण झाले, परंतु आता याला अ, भरपूर प्रमाणात मागणी येत आहे आणि लोक पसंत करतायत.